नमस्कार, मी तृप्ती गृहलक्ष्मीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी 22 जानेवारी 2024 ही तारीख सुनिश्चित करण्यात आली आहे. या दिवशी प्राणप्रतिष्ठेसाठी दुपारी 12:29:08 ते 12:30:32 असा हा मुहूर्त काढण्यात आलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने रामभक्त घरोघरी निमंत्रण पत्रिका व इतर पूजा साहित्यांचे वाटप करताना दिसत आहे. या वस्तूंमध्ये लोकांना अयोध्येमध्ये पूजा करण्यात आलेले पिवळे तांदूळ म्हणजेच अक्षता देखील दिल्या जात आहे. राम मंदिरातून आलेल्या या अक्षतांचा वापर कसा करायचा हे आज आपण जाणून घेणार आहोत. तसेच 22 जानेवारी 2024 हा श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेचा दिवस आपण साजरा कसा करायचा हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग वळूया आपल्या विषयाकडे. बघूया 22 जानेवारी 2024 हा श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठेचा दिवस आपण कसा साजरा करायचा. येणाऱ्या 22 तारखेला संपूर्ण विश्वामध्ये दिवाळी सण आपण साजरा करणार आहोत. 500 वर्षानंतर भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होणार आहे. भारत देशातील प्रत्येकाने घर सजवायचे आहे, मंदिर सजवायचे आहे, जसे की दारापुढे रांगोळी काढणे, कमीत कमी 5 तरी पणत्या लावणे, आकाश दिवा लावणे, प्रभू रामचंद्रांचे नामस्मरण करणे, जसे की जय श्रीराम नामाचा जप करणे, शक्य असल्यास श्रीराम रक्षा व श्रीराम स्तुती पठण करणे किंवा ऐकणे. आजकाल मोबाईलच्या माध्यमातून ते सहज शक्य होत असतं. मोबाईलमध्ये लावून जरी तुम्ही ऐकलं तरी चालेल. तुम्हाला जर श्रीराम स्तुती मराठीमध्ये ऐकायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक देते, तेथून तुम्ही ती ऐकू शकता. तसेच घराघरांमध्ये त्या दिवशी गोडाधोडाचे पदार्थ करायचे आहेत, त्याचा नैवेद्य श्रीरामाला तुम्ही दाखवून सर्वांना तो वाटायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्वांनी 22 जानेवारी 2024 श्री रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठेचा दिवस अगदी आनंदात आणि भक्तिभावाने साजरा करायचा आहे. आता आपण बघूयात राम मंदिरातून आलेल्या अक्षतांचं काय करायचं. याबद्दल वेगवेगळ्या ज्योतिषाचार्यांनी वेगवेगळी त्यांची मते मांडली आहेत. त्यापैकी एक म्हणजे जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत त्या अक्षता आपल्याला आपल्या देवघरामध्ये सांभाळून ठेवायच्या आहेत. प्रभू रामचंद्रांचं स्वरूप म्हणून त्याचं नित्यपूजन करायचं आहे. जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा या अक्षता सोबत घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणावरती या समर्पित करायच्या आहेत.
अशा पद्धतीची निमंत्रण पत्रिका आणि त्यासोबतच हे मंगल अक्षता माझ्या घरी मला रामभक्तांनी आणून दिली आहे. तशीच ती तुम्हालाही आली का? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन विषयांवर नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा गृहलक्ष्मी. धन्यवाद. जय श्रीराम.